अशा रस्सा असलेल्या तर्रीदार भाज्या बनवण्यासाठी आपला बराच वेळ जातो तो वाटण घटन करण्यासाठी. सणवारासाठी पाहुणे आल्यानंतर आपल्याला जास्त प्रमाणात ह्या भाज्या कराव्या लागतात. तर अशी चण्याची उसळ असू दे, पुरणपोळीची आमटी असू दे, तर आपल्याला वाटप केल्याशिवाय हे बनवताच येत नाही. आणि त्यातल्या त्यात भरपूर लोकांसाठी असेल तर वाटण हे करावंच लागतं. कधी लसूण खोबऱ्याचं, कांदा खोबऱ्याचं, टोमॅटो कांदा वाटून अशी वाटाण्याची उसळ, चण्याची उसळ, कटाची आमटी, भरली वांगी, भरली कारली, असं सणावारामध्ये आपल्याला जेव्हा भाज्या बनवाव्याच लागतात तेव्हा एक मसाला लागतो. तो मसाला आज आपण पाहणार आहोत. यापासून आपण उसळी, भरली वांगी, तसेच मटकीची उसळ अशा अनेक भाज्या बनवू शकतो. तर काही नाही, यासाठी एक असं एक मिक्सर बनवून ठेवायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हवं तर गरम मसाला टाकू शकतो. हा मसाला वाटल्यानंतर यामध्ये एखादा टोमॅटो टाकून वाटून घेऊ शकतो. वरतून आपला रोजचा भाजीचा मसालासुद्धा थोडा वापरू शकतो. तर त्यासाठी मी काश्मीरी मिरच्या, तिखट मिरच्या, 2 चमचे धने, 2 चमचे जिरे आणि 1 वाटी सुकं खोबरं खिसून घेतलं आहे. हा एक बेसिक आपण मसाला बनवून ठेवला की त्यामध्ये आपण आवडीप्रमाणे कधी हवं तर टोमॅटो, कांदा, कधी काजू, आलं, लसूण, कोथिंबीर हे हवं तसं आपण ओले ओले जिन्नस टाकून वाटून घेऊ शकतो तेव्हाच तेव्हा. आपण हा मसाला करून ठेवला ना, ताजा ताजा मसाला असल्यासारखा ह्याला वाससुद्धा छान येतो, रंगसुद्धा खूप छान येतो. कधी आपल्याला कडधान्याची उसळ करायची तर एखादा टोमॅटो, कधी आपल्याला असं पनीर वगैरे करायचं आहे तर आपण त्यामध्ये काजू पेस्ट वगैरे, काजू भिजवून वाटून टाकू शकतो. पण हा एक बेसिक मसाला बनवून ठेवला आपण थोडा जास्त प्रमाणात की मस्त असा ह्याचा रंगसुद्धा छान येतो भाजीला, भाजी दाटसरसुद्धा होते आणि असा 1 चमचा आपण वापरला तर भाजी आपली छान होते. मग गरजेनुसार आपण त्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकू शकतो हवं असेल तर. विना कांदा लसूणचं सुद्धा तुम्ही हे असं वाटप करून ठेवू शकता. आता आपण केलं त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा दोन्ही नव्हतं, मग असं टोमॅटो टाकून ओलं वाटण करून घेऊन तुम्ही कोणतीही रस्सा भाजी अगदी भरपूर प्रमाणात बनवू शकता. आता तोच मसाला मी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेतला आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं लसूण घालून घेतलं. जर लसूण आपल्याला खायचं असेल तर असं आपण तेव्हा फक्त लसूण, कधी शेंगदाणे, कधी काजू असं टाकून बनवू शकतो. तर या मसाल्यापासून आपण भरली वांगी वगैरे अशा भाज्या बनवू शकता. करून पहा, आवडल्यास लाईक करा.